हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली Marathiwoodमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलोत अभिनेत्री आणि वादक meera sarang यांच्या घरी. I know तुम्ही खूप इंटरेस्टेड आहात त्यांच्याविषयी ऐकण्यासाठी आणि त्यांच्या बाप्पाविषयी पण आपण गप्पा मारणार आहोत. चला तर मग.
ये.
तर आपण ज्यांना भेटण्यासाठी, ज्यांच्याशी गप्पा मारण्यासाठी खूप आतुरतेने वाट बघत होतो, त्या meera sarang ma'am आज आपल्यासोबत आहेत. मॅम, तुमचं Marathiwoodमध्ये खूप खूप स्वागत आणि
तुझं पण आमच्या घरामध्ये खूप स्वागत.
Thank you so much. आणि मला विचारायचं होतं की तुमची साडी खूप सुंदर आहे, म्हणजे तुम्ही खूप छान दिसताय या साडीत.
Thank you so much. असं ऐकलं की खूप असं मन भरून येतं, छान वाटतं. कारण ही साडी मी जो आत्ता नवीन ब्रँड सुरू केला आहे, फुलोरा नावाचा साड्यांचा ब्रँड, सो त्याची साडी आहे.
ओके.
दरवेळी मी काठापदराची साडी नेसते ॲक्च्युली गणपतीला, पण याच वर्षी मी ब्रँड सुरू केला आहे. म्हणजे गणेशोत्सव माझ्या काय म्हणू आपण हृदयाच्या अगदी जवळ आहे, त्यामुळे म्हटलं की अरे आपण फुलोराचीच साडी नेसूया. असं मी असा हा खूप लास्ट मोमेंट हा लुक मी प्लॅन केला आहे, थोडा जुगाड करून.
येस. <laughs> रसिक प्रेक्षकांना खरंच खूप छान वाटत असेल. त्या नुसतंच एक अभिनेत्री, वादक म्हणून नेहमीच आपल्यासमोर असतात, पण त्यांच्या नुकत्याच लॉन्च झालेल्या या ब्रँडविषयी आपल्याला कळालेलं आहे. ठीक आहे, तर आता मला तुम्हाला हे विचारायला आवडेल की म्हणजे कसं मॅनेज करता शूट, then म्हणजे फेस्टिवल सीझन आणि डेकोरेशन कोण करतं, मग कसं असतं, म्हणजे मोदक कोण बनवतं? <laughs>
आपण वन बाय वन जाऊया.
चालेल.
शूट्स आणि फुलोराबद्दल बोलूया आता. तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, सध्या मी स्टार प्रवाहावरची मुरांबा ही मालिका करते आणि झी टीव्हीवरची कुंडली भाग्य ही मालिका करते. या दोन मालिकांचं शूट करून जे दिवसमध्ये उरतात आणि जो वेळ उरतो त्या वेळेमध्ये मी फुलोराचं मॅनेज करते.
ओके.
सो जरा तारेवरची कसरत असते, पण आता काय आहे ना, मुंबईत राहून राहून तारेवरची कसरत करण्याची सवय पण झाली आहे. एक ॲक्च्युली या रुटीनचीच सवय झाली आहे.
येस.
म्हणजे जेव्हा कामं नसतात तेव्हा उलट चुकल्या चुकल्यासारखं होतं.
बरोबर.
शूट्स कंटिन्युअस चालू असतात, बॅक टू बॅक चालू असतात. जर वेळ मिळाला तर मग मी, कारण सगळ्या फेस्टिवल्समध्ये गणेशोत्सव माझ्या अगदीच जवळचा आहे, माझ्यासाठी फेवरेट फेस्टिवल आहे, त्यामुळे गणेशोत्सवासाठी मी खूप जास्त उत्सुक असते. त्यामुळे जर माझं शूट नसेल तर मी पटकन इकडे येते आणि मग असं डेकोरेशनची तयारी करत असते, दुर्वा निवडणं, त्याच्यानंतर जेवण. जर तू म्हणशील तर जेवण माझ्या सासूबाई बनवतात, ते मी नाही बनवत, मी खाण्याचं काम करते फक्त. <laughs> सो मोदक वगैरे मला नाही येत बनवता आणि त्या खूप छान बनवतात, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्याच करतात. पण हो, डेकोरेशन पार्ट हा माझ्याकडे असतो दरवर्षी. सो तो मी मन लावून करत असते. यावर्षी जरा गडबड झाली, कारण सुट्ट्या तर नव्हत्याच, अगदी लास्ट मोमेंट आली आहे.
बरोबर.
पण एनिवेज आमचं डेकोरेशन जे असतं त्याच्यामध्ये खूप असं काय म्हणू आपण तामझाम नसतो.
तामझाम.
लाईटिंग्ज आणि थर्माकॉल्स वगैरे हे आम्ही काहीच वापरत नाही. अगदी बेसिक आम्ही असं डेकोरेशन इको फ्रेंडली करत असतो.
इको फ्रेंडली. हां.
शाडूची मूर्ती जी आम्ही खूप आधीच बुक केलेली असते. सो असं आम्ही साधं सिम्पल करत असतो, कारण 1.5 दिवसांचा गणपती असतो. मग त्यांची मनोभावी सेवा, त्यांना भरपूर छान छान पदार्थ खायला बनवत असतात माझ्या सासूबाई आणि त्यांच्याबरोबर ते आम्हालाही भरवत असतात. सो असा आमचा गणेशोत्सव असतो. पहिल्या दिवशी तर सकाळी मी नसतेच घरी, आपलं वादन असतं, वादनावरून येईपर्यंत 2-3 वाजतात.
हं.
सो आवर्जून पहिल्या दिवशी संध्याकाळी मी घरी थांबते, कारण सगळे फ्रेंड्स, फॅमिली सगळेजण याच दिवशी पहिल्या दिवशी संध्याकाळी येतात दर्शनाला.
येस.
आणि सकाळी तर सलवार कुर्ता घातला होता आणि म्हणलं आता चला असं जरा आवरूया. <laughs>
आता लहानपणापासून म्हणजे माहेरी पण आणि सासरी पण तुमचं तिकडे पण गणपती असेलच?
नाही नाही, सो गणपती हे मी कल्चर मी इकडेच आल्यानंतर बघितलं.
ओह! ओके. सो अच्छा. पण मग लहानपणापासून नाही म्हणता येणार, पण आत्ता लग्न झाल्यानंतरपासून एखादी मेमरी किंवा एखादी गोड आठवण सांगता येईल फक्त?
पण मी फक्त हा मला एकच फक्त सांगायला आवडेल, म्हणजे त्याला आठवण असं आपण नाही म्हणू शकत, पण गणेशोत्सव आणि पुणं यांचं जे नातं आहे ना, हे असं शब्दात नाही सांगता येत. आणि आम्ही like born and brought up in Sadashiv Peth असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे आमच्यासाठी गणपतीच्या मिरवणुका म्हणजे काय असतील विचार कर.
हं.
पण ना एक खंत कायम मनामध्ये असायची की आपण हे कायम वादक जे बघतो, भव्य मिरवणुका बघतो, आपण कायम प्रेक्षकांमध्येच असतो, आपण कधीच त्याचा भाग होऊ शकत नाही. ही खंत कायम असायची. पण समहाव माहीत नाही, ते आपण म्हणतो ना बाप्पांच्या मनात असलं कीच त्या गोष्टी होतात, त्यामुळे ते कधी घडून आलं नाही. पण 5 वर्षांपूर्वी फॉर्च्युनेटली कलावंतची प्रॅक्टिस जी आहे, सराव जो आहे तो गोरेगावमध्ये होता.
हं, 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 हं.
आणि मी म्हटलं येस, हाच तो चान्स आहे जेव्हा मी पथक जॉईन करू शकते. आणि तेव्हा मी कलावंत पथक जॉईन केलं. तेव्हापासून दरवर्षी मी वाजवते.
तुम्ही आम्हाला इकडे घरी बोलवलत, आरती आपण एकत्र केली, त्याच्यानंतर तुमचा बाप्पा दाखवला, प्रसाद दिला खूप सारा <chuckles> खायला आणि अर्थात तुमचा वेळ दिला, त्याबद्दल Marathiwoodकडनं तुमचे मनापासून आभार.
तुझे पण खूप खूप आभार, तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.